जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता. खेडी खेडी कामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिणले नरगेच्या पार, नरगेच्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता.
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. मांगल्याचं प्रतीक असणारी तुळशी माता, या तुळशी मातेचं महात्म्य किंवा तुळशीची पूजा याविषयी थोडक्यात मी आज सांगणार आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये तुळस प्रत्येक घरामध्ये असते. मग ते घर श्रीमंताचं असो वा गरिबाचं असो, राजाचं असो किंवा सर्वसामान्यांचा असो, प्रत्येकाच्या घरी तुळस असते. अंगणामध्ये तुळस, ज्याला अंगणामध्ये जागा नसेल त्यांनी बाल्कनीमध्ये ठेवतात, बाल्कनीत जिथं जागा नसेल ते घरामध्ये ठेवतात, पण तुळस घरात असतेच. तुळशीची पूजा होतच असते, केली जाते. मग आता ही तुळशीची पूजा केल्याने काय होतं? तुळशीची पूजा, तुळशी माता तर प्रसन्न होतेच, पण तुळशीची पूजा केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि जिथं लक्ष्मी प्रसन्न तिथं भगवान विष्णू प्रसन्न. ज्या घरामध्ये तुळस आहे, अंगणामध्ये तुळस आहे, तिथं लक्ष्मी मातेचा वास असतो आणि जिथं लक्ष्मी मातेचा वास आहे तिथं भगवान श्रीहरी असतातच. मग आता ही तुळशी मातेची पूजा किंवा तुळशीची पूजा जी आहे ती आपण सुचिरभूतपणे करतच असतो, पण ते करण्याच्या पद्धती किंवा करण्याची पद्धत जी आहे, तुळशीला पाणी घालायचं, मग ते तुळशीला जे पाणी घालायचं आहे ते कसं घालायचं? एकदम नेऊन ओतायचं का हळूहळू घालायचं का थोडं थोडं घालायचं, कसं घालायचं? तर तुळशीच्या मुळाशी, तुळशीच्या मुळाशी म्हणजे अगदी काही ते माती उकरून नाही घालायचं, तुळशीच्या मुळामध्ये थोडंसं घालायचं. जागा असेल तर एक प्रदक्षिणा करायची, मग परत पाणी घालायचं, परत प्रदक्षिणा तुळशीला. तुळशीच्या तिथं जर काही आपल्याला आता जागेच्या अभावाने तुळशीचे कट्टे अगदी भिंतीला चिटकवून असतात, त्यामुळे आपल्याला त्या तुळशीला प्रदक्षिणा घालता येते, स्वतःभोवती घालायची, तुळशीला नमस्कार करायचा. अशा 3 प्रदक्षिणा, 3 वेळा पाणी घालायचं तुळशीच्या मुळाशी आणि नंतर तुळशीच्या वरती पानांच्या वरती थोडंसं घालायचं, अगदी कळशी भरून मोठी घ्यायची आणि तिथं पाणी घालायचं असं नाही. त्याच्यानंतर तुळशीजवळ आपण दिवा लावतो. हा जो दिवा आहे गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. जर आपल्याला ते शक्य नाही, मिळालं नाही तर मोहरीचं तेल, आणि तेही आपल्याला उपलब्ध झालं नाही तर आपण तिळाच्या तेलाचा सुद्धा त्या ठिकाणी दिवा लावायचा. आणि तो जो दिवा आहे तो जर कोणी मातीचा दिवा जर तिथं लावत असेल, मातीचा म्हणजे आपण ज्या पणत्या असतात त्या पणत्या जर तिथं लावत असतील तर त्या पणती काल लावलेली पणती आज लावायची नाही, रोज मातीची असेल तर.
रोज बदलायची ती पंती, म्हणून शक्यतो स्टीलचा किंवा पितळेचा दिवा तिथं ठेवायचा. आणि तो दिवा लावताना असाच त्या तुळशीच्या समोर नेऊन ठेवायचा नाही, तर त्याच्या खाली आसन करायचं. आणि ते आसन कशाचं करायचं तर तांदळाचं आसन करायचं. तांदूळ थोडेसे घालायचे आणि ते तांदूळ रोज वेगळे घ्यायचे, म्हणजे रोज नवीन घ्यायचे. जेव्हा दिवा लावायला जातो त्या ठिकाणी रोज नवीन घ्यायचे तांदूळ. आसन म्हणजे फार मोठं करायचं नाही, अगदी शास्त्र म्हणून थोडंसं तांदूळ घ्यायचे. तुळशीमध्ये काय काय जण असं करतात की शाळीग्राम किंवा महादेवाची पिंड पण असते. तर शास्त्र असं सांगतं किंवा अध्यात्म असं सांगतं की शाळीग्रामची पूजा करा. तुळशी बरोबर तुळशीचं जे कुंड आहे किंवा तुळस ज्या भांड्यामध्ये आपण लावलेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही शाळीग्राम ठेवून शाळीग्रामची पूजा करू शकता. किंवा आपल्या देवघरामध्ये आपण शाळीग्रामची पूजा करू आणि ते जर तुळशीची पूजा करताना ते शाळीग्राम तिथं नेऊन पूजा केली तर चालते, पण महादेवाची पिंड जी आहे त्या तुळशीच्या भांड्यामध्ये, म्हणजे तुळस ज्या कुंड्यामध्ये ज्या भांड्यामध्ये आपण लावलेली आहे तिथं महादेवाची पिंड ठेवायची नाही. आणि अशा पद्धतीनं ही तुळशीची पूजा केल्यानंतर त्याला नैवेद्य, कापूर, वस्त्र सगळं आपण देतोच आहे. आणि ही तुळशीची पूजा भगवान विष्णूंना मान्य असते, लक्ष्मी माताला मान्य असते. एखादं अडचण असेल, एखादं संकट असेल, काही आपल्याला मनातल्या इच्छा जर व्यक्त करायच्या असतील, पण आपल्याला एखादी वस्तू हवी असेल तर आपण कसं, आपण वडिलांना डायरेक्ट सांगत नाही, आपण आईला सांगतो आणि मग ते आईकडून वडिलांना सांगितली जाते आणि ते आई म्हणत असेल चला आपण देऊया त्याला, हे करूया ते करूया, असं होत असतं. तसं आपल्याला भगवान श्रीहरीकडून, विष्णूंच्याकडून, माऊलींच्याकडून जर आपल्याला काही हवं असेल तर ते तुळशी मातेच्या समोर जर आपण व्यक्त केलं तरी सुद्धा आपल्याला ते सहजपणे मिळत असतं. अगदी अनुभवाचे काही गोष्टी तर महिलांचे जे काही मासिक प्रॉब्लेम असतात ते जर आपल्याला तुळशीच्या समोर उभं राहून असं केलेलं आहे आणि अनुभवात आहे की तुळशीमध्ये सुपारी ठेवून जरी आपण ते बोललं तरी ते सुद्धा आपल्या अडचणी दूर होत असतात त्यावेळेला. म्हणजे काय तर अगदी साध्या साध्या इच्छेपासून मोठ्या इच्छा जर तुळशीच्या समोर आपण उभं राहून जर बोललं, मनापासून प्रार्थना केली तर ती प्रार्थना भगवान विष्णूपर्यंत पोहोचली जाते आणि त्यातून आपल्याला जे फळ मिळायचं ते फळ मिळतं. आता फक्त हे अध्यात्मातलंच आहे किंवा तुळशी पूजा केली की आपल्याला फळ मिळतं म्हणून करायची असं नाही, तर याच्या पाठीमागं विज्ञान सुद्धा आहे. तुळशीचं कोणता कोणता भाग आपल्याला उपयोगी पडत नाही. तुळशी पत्र आहे, तुळशीच्या काड्या असतात, तुळशीची मुळं आहेत. अगदी एवढंच नाही तर तुळशीमध्ये तुळशीची ज्या कुंड्यातली माती आहे ती माती सुद्धा आपल्याला उपयोगी पडते. म्हणजे तुळशीच्या कुंड्यातली माती सुद्धा आपल्याला उपयोगी पडते. आणि असंही तुळस सगळ्यांच्या आपल्या तुमच्या आमच्या सगळ्यांच्या अंगणामध्ये, सगळ्यांच्या घरामध्ये आहे. एवढंच नाही तर सगळी झाडं रात्री कार्बन डायऑक्साईड देतात, दिवसा ऑक्सिजन, पण आमची तुळशी माता दिवस रात्र आपल्याला ऑक्सिजन देत असते. म्हणजे वैज्ञानिक फायदा सुद्धा तेवढाच आहे आपल्याला. असाच राजा अकबर आणि त्याच्या दरबारामध्ये असलेला नवरत्नापैकी एक रत्न म्हणजे बिरबल. बिरबल तुळशीची पूजा करत बसलेला आहे आणि तेव्हा अकबराने त्याला बोलवणं पाठवलं आणि त्या सेवकाकडून बोलवणं पाठवल्यानंतर सेवक सांगतायत की नाही, तू जा, सांग जा आणि मी पूजा करतोय म्हणून. ते सेवकाने जाऊन अकबराला तसंच सांगितलं की ते कसल्या तर झाडाची पूजा करतोय, काय माहीत नाही ते झाड कसलं आहे काय कशा तरी झाडाची तो पूजा करतो आणि थोड्या वेळाने येतो म्हणून सांगितलं. तो म्हणतो की अकबर म्हणतो की मी एवढा राजा असून मी त्याला आदेश दिलेला असले, बोलवलेला आहे, तर हा कसल्या झाडाची पूजा करतोय. आणि परत पूजा झाल्यानंतर बिरबल त्या ठिकाणी पोहोचतो, त्या ठिकाणी जातात. राजा चिडतो, अकबर बादशाह चिडतो आणि मी बोलवून सुद्धा तू आलेला नाहीस म्हणून चिडतो. आणि त्याचा राग घालवण्यासाठी म्हणून बिरबल त्याला आपल्या बागेमध्ये फेरफटका मारण्यासाठी घेऊन जातो. आणि तिथं फेरफटका मारताना एक झाड त्याच्या पायामध्ये येतं आणि ते झाड तो काढून टाकतो. काढून टाकलं त्यानं झाड ते. आणि ते झाड असतं आगडोंब्याचं. आगडोंब्याचं म्हणजे मला माहित नाही तुम्हाला माहिती आहे की नाही, पण ते झाडाच्या पानं जर आपल्या शरीराला लागली तर आपल्या अंगाला सगळा खाज होतो. ते राजाने ते झाड उपटलं आणि टाकून दिलं.
ते ज्या ज्या भागाला राजाचा स्पर्श झाला त्या पानांचा, ते लागलं खाजायला. ते खाजवून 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 हैराण झालं. अरे बिरबला काय तर कर, बिरबला काय तर कर. बिरबल म्हटले, थांबा, मगाशी जेव्हा मी ज्या झाडाची पूजा करत होतो तेव्हा तुम्ही मला रागवला, ते थांबा मी आणतो. आणि त्या झाडाच्या मुळाशी जी असलेली माती आहे ती माती तर लावलीच लावली, पण त्या झाडाची पानं आणली, त्या पानाचा रस केला आणि त्या पानाचा रस त्यांनी त्याच्या अंगाला लावला. जिथं जिथं ते आगडोंब्याची पानं लागलेली होती ते आगडोंब्याच्या पानाच्या तिथं तो रस लावला आणि थोडीशी ती आग शमवली गेली. अकबर विचारतो की काय आहे हे, हे झाड कसलं, हे झाड कसलं, कुठली झाडे ती? तर बिरबल त्या ठिकाणी त्याला सांगते की मगाशी जे होतं ते माझे वडील होते, कडक तापट असे ते वडील, आगडोंब्याचं झाड म्हणजे वडील, आणि हे जे आत्ता तुम्हाला शांत करणारी होती ती माझी माता माऊली तुळशी माता होती आणि तिनं तुम्हाला शांत केलेलं आहे. त्याच झाडाची मी पूजा करत होतो. आणि अशा ह्या तुळशी मातेकडे आणि आमच्या स्वामी समर्थांच्याकडे आज श्वेतासाठी सगळ्यांनी मिळून आपण आशीर्वाद मागूया आणि आज श्री स्वामी समर्थ म्हणूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरू अण्णा महाराज की जय.